नमस्ते सदा वत्सले मातृभूमी या मंत्राला आयुष्याचे ध्येय मानून केवळ शब्दांनी नव्हे तर आपल्या निस्वार्थ कर्तृत्वाने समाजसेवेचा आदर्श निर्माण करणारे युवा नेतृत्व म्हणजे राहुल विठ्ठल दळवी आणि त्यांच्या कार्याला खंबीर साथ देणाऱ्या सारिकाताई राहुल दळवी. वडगाव शेरी आणि कल्याणी नगर परिसराच्या सर्वांगीण विकासासाठी गेल्या बारा वर्षापासून या दाम्पत्याने माणुसकीचा धर्म जपला आहे. यामुळे आज पुणे महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक पाच वडगाव शेरी कल्याणी नगरमधून त्यांच्याकडे आश्वासक चेहरा म्हणून बघितलं जात आहे. कोरोनाच्या भीषण काळात जेव्हा जग भीतीच्या सावटाखाली होतं तेव्हा राहुल दळवी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी जीवाची बाजी लावून जनसेवा केली. महापालिकेच्या स्वच्छता दूत महिलांना रेशन वाटप असो किंवा सुमारे चार हजार गरजू कुटुंबांना घरपोच धान्य पोहोचवणे असो, दळवी दाम्पत्याने प्रत्येक घरात मायेचा ओलावा पोहोचवला. मोफत आरोग्य शिबिरे आणि औषध वाटपाच्या माध्यमातून त्यांनी हजारो नागरिकांना आधार दिला. शहरी जीवनातील अडीअडचणींची राहुल दळवी यांना सखोल जाण आहे. रस्ते, पाणी, वीज आणि ड्रेनेज या मूलभूत सुविधांसोबतच कचरामुक्त परिसर ही त्यांची संकल्पना आहे. अनेकदा ते स्वतःच रस्त्यावर उभे राहून स्वच्छता मोहिमेचे संचलन करताना दिसतात. त्यांच्या या ग्राउंड लेव्हल कामामुळेच कल्याणी नगर परिसराचा कायापालट होत आहे. सर्वसामान्यांसाठी सरकारी कागदपत्रे मिळवणे हे मोठे दिव्य असते. ही अडचण ओळखून त्यांनी आपल्या जनसंपर्क कार्यालयातून हजारो नागरिकांना मोफत सेवा दिली आहे. यामध्ये सोळा हजार सातशे एकोणीस आधार कार्ड, तीन हजार तीनशे पंचेचाळीस रेशन कार्डचे वितरण, सोळाशे रुग्णांना शहरी गरीब योजनेचा लाभ, एकशे पन्नासपेक्षा जास्त मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया आणि चार हजारपेक्षा जास्त चष्म्यांचे वाटप त्यांनी केले आहे. राहुल दळवी केवळ विकास कामे करत नाहीत तर ते अन्यायाविरुद्ध लढणारे झुंजार नेतृत्वही आहे. मराठा आरक्षणासाठी त्यांनी दिलेले नऊ दिवसांचे आमरण उपोषण आणि काश्मीरमधील भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ काढलेला विराट मोर्चा ही त्यांच्या प्रखर राष्ट्रनिष्ठेची उदाहरणे आहेत. त्याचबरोबर नव्या पिढीला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास कळावा यासाठी किल्ले स्पर्धा, महिलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रम आणि पर्यावरणपूरक गणेशोत्सवासाठी भव्य विसर्जन हौदांची उभारणी करून त्यांनी सामाजिक एकोपा जपला आहे. कृष्णा ग्रुपच्या वतीने गेली बारा वर्षापासून भव्य दहीहंडी, शिवकालीन मर्दानी खेळ, समाजातील विशेष घटकांचा सन्मान, दरवर्षी पतंग वाटप, होळीनिमित्त गौरी वाटप असे अनेक सामाजिक धार्मिक उपक्रम दळवी दाम्पत्य राबवत आहेत.
माझं आधार कार्डचं काम होतं, पण मी इथे राहुल दादा आणि सारिकाताई यांच्या मदतीने मला इथं आधार कार्डच्या इथे चांगली सुखसुविधा मिळाली आणि माझं आधार कार्डचं काम पण झालंय.
ऑपरेशन करायला इथूनच गेले, राव दादाने नेलं, फ्रीमध्ये केलं.
माझं आधार कार्ड अपडेशनचं काम होतं, ते राहुल भाऊ दळवी यांच्या मार्फत मोफत असे पूर्णपणे पार पाडले.
आणि इथं राहुल दादांच्या ऑफिसच्या इथं आधार कार्डसाठी आलो. मी भरपूर ठिकाणी ट्राय केलं पण कुठंच काम झालं नाही आणि इथं दादांच्या ऑफिसमध्ये माझं आधार कार्डचं काम झालं आणि खूप छान सर्व्हिस आहे.
मी आधार कार्ड अपडेटसाठी आले होते, माझं काम व्यवस्थितपणे त्यांनी करून दिलंय.
गेल्या तीन ते चार महिन्यांपासून आपण सारिका राहुल विठ्ठल दळवी यांच्या मार्फत जनसंपर्क कार्यालयावरती मोफत रेशन कार्ड, मोफत आधार कार्ड, मोफत पॅन कार्ड, त्याचप्रमाणे मतदार नाव नोंदणी आणि शहरी गरीब योजना, ह्या अशा योजना आम्ही गेली तीन ते चार महिन्यापासून न राबवत आहेत आणि त्याचा वडगाव शेरीतनं नागरिकांनी आम्हाला उदंड प्रतिसाद दिला आहे. त्याचप्रमाणे सांगायचा म्हणजे गेली आठ ते दहा हजार लोकांनी याचा लाभ आपल्या वडगाव शेरीतल्या लोकांनी घेतला आहे. मागच्या आठवड्यापासून प्रत्येक सोसायट्यांमध्ये जाऊन वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या ज्या सोसायटी आहेत आपल्या इथे फ्लॅट धारक आहेत त्या त्यांना आपल्यापर्यंत पोहोचण्याला पोहोचता येत नाही, त्यामुळे आपण तिथे जाऊन सोसायटीमध्ये आता कॅम्प राबवायला चालू केला आहे. आठवड्यातले दोन दिवस आपण बाहेर सोसायटीमध्ये कॅम्प राबवतो आणि बाकीचे दिवस आपण जनसंपर्कावर कॅम्प राबवतोय. नेत्र तपासणीमध्ये आपल्या गेल्या तीन महिन्यांमध्ये कमीत कमी सातशे ते आठशे लोकांनी नेत्र तपासणी केली आणि कमीत कमी साधारणतः चारशे ते पाचशे लोकांना आपण चष्मे वाटप केले आणि दोनशे ते अडीचशे लोकांचा आपण मोफत शस्त्रक्रिया केली आहे.
नमस्कार, मी सारिका राहुल विठ्ठल दळवी. आपल्या जनसंपर्क कार्यालयामध्ये मतदान नोंदणी, शहरी गरीब योजना, आधार card, PAN card, Abha card याचा कॅम्प सुरू आहे. तर हजारो लोकांनी याचा लाभ घेतलेला आहे. गेले दोन महिने आपल्या इथे नेत्र तपासणी चालू आहे. त्यात दोनशे ते अडीचशे लोकांचं मोफत शस्त्रक्रिया झाली आहे. दर दोन महिन्यांनी हा कॅम्प असतो. त्यात नेत्र शस्त्रक्रिया मोफत असते, त्यात चष्मे वाप वाटप मोफत असतं.